अभिषेक घोसाळकर हत्या प्रकरणात नवा ट्विस्ट, तिकडे मॉरिस एकटा नव्हता, तिसरा व्यक्तीही होता, सुषमा अंधारेंचा सवाल. ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येबाबत शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांनी नवीन खुलासा करत तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. घोसाळकरांची हत्या करून मॉरिस नोरोन्हाने आत्महत्या केल्याचे सांगितले जाते, पण आत्महत्या करणारा व्यक्ती स्वतःला चार गोळ्या मारून घेऊ शकतो का, असा सवाल उपस्थित करत या हत्येमध्ये वेगळंच काहीतरी असण्याची शक्यता अंधारे यांनी बोलून दाखवली. हत्या करण्याआधी फेसबुक लाईव्हमध्ये मॉरिस आणि घोसाळकर यांच्याभोवती मृत्यूचे सावट दिसत नाहीत. कदाचित घोसाळकरची हत्या मॉरिसने केलेलीही नसावी, कारण सीसीटीव्ही फुटेजमध्ये मेहुल नावाचा व्यक्ती देखील दिसत आहे. या हत्येच्या संबंधी सुषमा अंधारे यांनी अनेक प्रश्न उपस्थित करत गृह विभागावर निशाणा साधला आहे.
आणि काही तासानंतर त्यांना रुग्णालयामध्ये मृत घोषित केलं. त्यानंतर लोकशाही वृत्तवाहिनीवर लाईव्ह मी बोलत असतानाच आणि मेहुलने स्पष्टपणे तेव्हा असे सांगितले होते की मैं वहां पर नहीं था, मेरी माँ का ऑपरेशन है और मैं यहाँ पर हूँ. अगदी तेव्हा अं, मला वाटतं लोकशाहीच्या संपादकांनी असं सुद्धा विचारलं होतं की क्या मेहुल नाम का कोई और शख्स है? तेव्हा त्याने सांगितलं की नहीं, मैं अकेला ही हूँ. मी तेव्हाही प्रश्न उपस्थित केले होते. माझे परत एकदा प्रश्न आहेत की अभिषेक घोसाळकरला गोळ्या लागतानाच जसं फुटेज दिसलं तसं ते मॉरिसचं फुटेज का दिसलं नाही? आत्महत्यासाठी एक गोळी जरी अं, मारून घेतली तरी माणसाचा जीव जाईल. मग अं, आपण असं गृहीत धरू किंवा दुसरी गोळी पण लागली, पण एकच माणूस स्वतःला चार गोळ्या मारून घेऊ शकतो का? मुद्दा क्रमांक तीन, अं, गणपत गायकवाडांनी महेश गायकवाडांना जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये गोळ्या घातल्या तेव्हा अवघ्या काही तासाच्या आत त्याचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर आलं. मग एवढ्या मोठ्या हाय प्रोफाईल केसचं सीसीटीव्ही फुटेज बाहेर यायला का उशीर झाला? चौथा प्रश्न, मेहुल पारीख आधी वृत्तवाहिनीशी बोलताना खोटं का बोलला? आणि मेहुल खोटं बोलत आहे याचा अर्थ मेहुल पारीख अं, त्याच्यामध्ये सहभागी आहे का? किंवा कदाचित अभिषेक घोसाळकरांची हत्या सुद्धा मॉरिसने केली नसेल, दोघांचं एकत्रित येणं कुणाला तरी परवडणारं नव्हतं म्हणून कुण्या तिसऱ्याच माणसाने हात साफ केला का? हाय प्रोफाईल केस आहे आणि निश्चितपणे त्याचा फार मुळाशी जाऊन तपास व्हायला हवा.
Bureau report, S B N Marathi, Ahmednagar.